वाळपई मतदारसंघ हा कॉंग्रेस पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. त्यामुळे या मतदारसंघाकडेही गोवेकरांचं लक्ष लागून आहे. या मतदारसंघातही काँग्रेसचा जोरदार प्रचार सुरू असून प्रचारादरम्यान या मतदारसंघातील ग्रामीण भागाचा विकास झाला नसल्याचं काँग्रेसच्या लक्षात आलंय.
गिरीश आनी बाब रॉय नायक हे दोगूय जे उमेदवार आसा तांकां भक्कम पाठिंबो मेळत आसा. गिरीशाक तर डोर टू डोर वयता आसतना रिस्पॉन्स तेणी सांगलो आसाच. वाळपय बद्दल सुद्दां अनुभव रवी नायकान सांगलो आसा, आपलो अनुभव सांगलो आसा. आनी तुमी तुमकां सगळ्यांक दिसत की वाळपय एंटर जाताना काही डेवलपमेंट दिश्टी पडटा, हॉस्पिटल दिश्टी पडटा, रस्ते ब्रॉड दिश्टी पडटा, पूण वाळपय म्हळ्यार फक्त बाजार म्हळ्यार वाळपय न्ही. वाळपय मतदारसंघाक जो ग्रामीण भागान जर वचत जाल्यार कांयच जावंक शकना थंय. फक्त म्हाका दिसता मोठे मोठे प्रोजेक्ट हाडले उपरांत अनेक इंट्रस्ट लोकांचो प्रोजेक्ट हाडप आसता, तातूंतल्यान अनेक गजाली फुलफील जातात. फक्त दाखोवपा पुरती शहरी भागांनी जर कितें हाडपाची गरज ना तें हाडपाचो प्रयत्न केलो आनी जे खऱ्या अर्थानी जे ग्रामीण भागांनी ज्यो गजाली जाय त्यो वाळपय मतदारसंघाक दिश्टी पडनात.
पळय ते तेणी कोरोना हांव कोणाक ब्लेम करना, पूण वाळपय कॉन्स्टिट्युन्सीन हांव गेलो त्या पंचायतीन एरिया पासून कांय जालें ना.
खंयच्या पंचायत एरियान म्हणपाक?
सगळें आसा तितून हें आसा, खोतोडे आसा, नगरगांव आसा, तितून तुगेली गोळेली आसा, उसगांव आसा आनी वाळपय आसा. म्हणजे हितून पळोवपाक गेल्यार तितलो डेवलपमेंट जावपाक जाय जालो ना अशें लोकांचें म्हणणें. लोक सांगतात आमचे कडेन कांय जालें ना, रस्ते आसा, लायट ना, उदकाची सारकी वेवस्था ना, गाडी सारकी वचपाक रस्ते ना. म्हणजे हें जें आसा तें गांव उदक ना, थंय उदक अशी न्हंय आसा, उदकाची सोय ना ते कांय गांवांनी. हय, बेजीक जें आसा तें ना. म्हणजे हें सगळें तरेन तें पळयले नंतर दिसता तें कांय जालें केलें ना. आनी ते म्हणटा कितें, आमी पन्नास वर्सां आमी फाटीं उरले, पन्नास वर्सां जाले इंडिपेंडन्स जावन ते आमी आजुनूय फाटीं आसा अशें तांचें म्हणणें.